मंडळी, काळबादेवी रामेश्वर मंदिरापासून अगदी पाच मिनिटांवर हे ठिकाण आहे.
हा इथे मस्त दर्गा आहे, जिथे हिंदू मुस्लिम दोघंही एकत्र येऊन छान उत्सव साजरा करतात. असं हे एक श्रद्धास्थान आहे.
मंडळी, काळबादेवी गावाला निसर्गाचा आशीर्वाद भरभरून मिळालेला आहे. जसं रामेश्वर मंदिराच्या आसपास अमाप सौंदर्य आहे, अगदी तसंच या दर्ग्याच्या समोर आहे. इथे येता क्षणी प्रत्येकाला खूप छान वाटेल. निसर्ग वातावरणात हे अत्यंत श्रद्धेचं ठिकाण आहे, जिथे खूप प्रसन्न वाटतं, अगदी नतमस्तक व्हायला होतं. या गावातच राहणारी क्रांती आपल्याला छान माहिती देणार आहे. क्रांती, पीर दर्ग्याबद्दल काय सांगशील?
आमच्या काळबादेवी गावात गावाच्या शेवटच्या टोकाला हा पीर दर्गा आहे, जिथे जानेवारी महिन्यात उरूस हा उत्सव साजरा केला जातो. जो उत्सव हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे आणि आम्ही तो खूप मोठ्या आनंदात साजरा करतो.
अरे वा, खरंच खूप छान वाटलं हे ऐकून. मंडळी, इथे येता क्षणी प्रत्येकाला खूप छान वाटेल. समोर असणारी ही खाडी आणि बाजूला असणारा समुद्र किनारा, जिथे निळ्या लाटांचा सतत खेळ सुरू असतो. अतिशय सुंदर ठिकाण आहे. तुम्ही सर्वांनी नक्की भेट द्या. Thank you.